श्रीरामचंद्रा करुणा समुद्रा, ध्यातो तुझी राजस योग मुद्रा, नेत्री नये रे तुझवीन निद्रा, कै भेटसी बा मजला सुभद्रा. श्रीराम जय राम जय जय राम. आजच्या प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेला अभंग जगद्गुरू जगतवंदनीय संत तुकाराम महाराज यांच्या अभंगगाथेतील चार चरणाचा अभंग आजच्या जन्मदिवसाच्या प्रवचनरूपी सेवेसाठी निवडलेला आहे. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. आनंदले मन प्रेमे पाझरती लोचन, तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. अभंगाचा सरळ सरळ अर्थ असा आहे की गोविंदाच्या नावाचे चिंतन करण्याचा ध्यास मनाला लागल्यावर मग त्याचा देह गोविंद स्वरूप होतो. भक्त आणि देव यामध्ये काही फरक राहत नाही. अशा भक्तांचे मन आनंदित होते व श्रीहरीच्या प्रेमाने त्यांच्या डोळ्यातून प्रेमाश्रू पाझरतात. संत तुकाराम महाराज म्हणतात, कुंभारणीचा म्हणजेच भुंग्याचा ध्यास घेणारी आळी ज्याप्रमाणे भुंग्याहून वेगळी राहत नाही, त्याप्रमाणे तो भक्त देवाहून वेगळा राहत नाही. संत तुकाराम महाराज यांनी अभंग हा धरणेकऱ्यांकरता लिहिला आहे. धरणेकरी म्हणजे कोण? जे धरणे बांधतात ते धरणेकरी. एक धरणेकर प्रथम पंढरपूरला अनुष्ठानला बसला होता. म्हणजे जे धरणे बांधतात ते बांध बांधतात, तळे बांधतात, त्यांना पूर्वी धरणे म्हटलं जायचं ना, धरणेकरी म्हटलं जातं. असे एक धरणेकरी अनुष्ठानला बसला म्हणजे तपाला बसला. विठ्ठलाने त्या स्वप्नात आळंदीत जाण्यास सांगितले. तो आळंदीत अनुष्ठान करू लागला. माऊलीने सांगितले म्हणजे संत ज्ञानेश्वरांनी सांगितले, सध्या हे कोर्ट बंद आहे, कारण तुकोबारायांकडे जावे. तुकोबारायांनी त्यास श्रीफळ व अकरा अभंग दिले. तो जेव्हा देहूला गेला तेव्हा संत तुकाराम महाराजांनी त्या धरणेकराला श्रीफळ आणि अकरा अभंग दिले. त्यापैकी एक अभंग आहे कोणता, तर तो हा गोविंद गोविंद मना लागलिया छंद. पण त्याने त्याचा त्याग केला, म्हणजे तो तिथेच टाकून आला. महाराजांनी माऊलींना सांगितले, आपण माझ्याकडे धरणेकरी पाठवला पण त्याने प्रसाद स्वीकारला नाही. देवाचे उचित एकादश अभंग आणि महाफळ त्याग करून गेला.
कारण त्या धरणेकरास खऱ्या हिताची माहिती नव्हती ना. या नाम अभंगात नामाचा सर्वात मोठा फायदा सांगितलेला आहे की जो कोणी नामस्मरण करतो त्याचा काय फायदा आहे. कारण नाम हे मंगलात मंगल आहे, नाम हे पवित्रात पवित्र आहे, नाम हे गोडात गोड आहे, नाम हे चांगल्यात चांगलं आहे, नाम हे उत्तमात उत्तम आहे, नाम हे सारात सार आहे, नाम हे बऱ्यात बरे आहे, नाम हे खऱ्यात खरं आहे, नाम हे श्रेष्ठात श्रेष्ठ आहे, नाम हे मोठ्यात मोठं आहे, नाम हे सोप्यात सोपं आहे. या सगळ्यांकरिता प्रमाणे आहेत एकच प्रमाण. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहून, शहाणा तो धनी घेतो तेथे, शहाणा तो धनी घेतो येथे. नामाचा छंद लागला तर काया गोविंद रूप होते, पण मनास छंद लागला पाहिजे. गोविंद गोविंद मना लागलिया छंद. गोविंद शब्द दोन वेळा का? आदरार्थी, निश्चयार्थी, पूर्णार्थी, द्विअर्थी. सतत हा छंद लागला पाहिजे. नारद नारायण किती वेळा म्हणतात, उच्चारतात सांगा बरं? नारायण नारायण. तसेच गोविंद गोविंद. गोविंद नामाचा महिमा रामायणात सांगितला आहे. कसा? तर ग्रहणाच्या मुहूर्तावर सुवर्ण शृंगी, रौप्यखुरी किंवा समस्या कोट्यावधी गायी जरी तुम्ही दान दिल्या ना, किंवा हजारो वर्ष त्रिवेणी संगमावर तपश्चर्या केली, असे अगणित जरी तुम्ही दान केले तरी या चार पुण्यांची बेरीज या गोविंद नामाबरोबर होत नाही, म्हणजे नामस्मरणाबरोबर होत नाही. इतकं नाम श्रेष्ठ आहे. या अभंगात राम, गोविंद, विठ्ठल या तीन नामांचा उल्लेख आहे. राम, कृष्ण, गोविंद. मात्र नामाचा छंद लागला पाहिजे. छंदाचे पण दोन प्रकार या. काहींना संसारिक छंद असतो, काहींना पारमार्थिक छंद असतो. संसारिक छंदामध्ये काहींना तमाशाचा, काहींना नाटकाचा, काहींना सिनेमाचा, आता अलीकडे मोबाईलचा, फेसबुकचा, व्हॉट्सअपचा, इंस्टाग्रामचा, असे हे संसारिक छंद. काहींना पैसे जमविण्याचा छंद असतो, काहींना जमिनी घेण्याचा छंद असतो. हे सर्व जमा करण्याचे करण्याकरिता कष्ट करतात ना, आयुष्य घालवतात, फायदा दुसऱ्यांचा होतो. ज्याप्रमाणे मधमाशा मध गोळा करता उंच उंच पर्वतावर जातात, जमा करतात मध, आणि एक दिवस पारधी येतो, मध घेऊन जातो. म्हणूनच संत ज्ञानेश्वर माऊली सांगतात, हे सर्व छंद सोडून द्या हो. खरं म्हणजे संसाराचा छंद टाकल्याशिवाय परमार्थाचा छंद लागत नाही.
म्हणूनच माऊली म्हणतात, सांडी रे सांडी बाळा सांडी संसार छंदू, माशिया मोहोळ रे रचेला रे कंदू, झाडूनी आणखी नेला या फुकटची वेधू, तैसी परी होईल तुझ उपदेशुवानू. खरं म्हणजे संसाराचा छंद टाकल्याशिवाय परमार्थाचा छंद लागणार नाही. तुका म्हणे सांडी संसाराचा छंद मग परमानंद पावशील. कारण बाकीचे छंद नाशिवंत आहे हो. पारमार्थिक छंद अविनाशी आहेत. गोड एक आहे अविट गोविंद, अनेक ते छंद नाशिवंत. परमार्थात पण अनेक प्रकारचे छंद असतात. काहींना पाठांतराचा, काहींना वादनाचा, काहींना गायनाचा छंद असतो, काहींना प्रवचनाचा. जसं माझ्यासारखा, मला जॉब करूनही मला फक्त प्रवचन कीर्तन, कधी सेवा मिळेल, कधी कथा करायला मिळतील, हा माझा छंद आहे. काहींना कीर्तन ऐकण्याचा. तुकोबाराय म्हणतात या अभंगात, मुक्ती तप आत्मस्थिती गोरांजन छंदाचा धिक्कार करतात. या सर्वात नामाचा छंद अति महत्त्वाचा आहे, तो वैष्णवांना असतो. ज्ञानोबारायांचा बाळछंद हा प्रसिद्ध अभंग आहे. ते म्हणतात, मला नामाशिवाय कोणताच छंद नको. विठोबारायांकडे त्यांनी तशी मागणी केली आहे की मला कोणताच छंद नको. मागतो मी पांडुरंगा फक्त एक दान, मिळे जाने मुक्ती ऐसे द्यावे मज ज्ञान. बालपणी होते माझे मन हे अजान. म्हणजे माझं मन लहानपणी कळत नव्हतं हो. म्हणून तुकोबांनी सांगितलंय, एक दृष्टांत दिलाय की तुकोबांना भेटण्याकरता एक ब्राह्मण आले. महाराज बहिर्दिशेस गेले होते. येताना तुकोबाराय सतत विठ्ठल विठ्ठल म्हणत होते. ब्राह्मणांनी ऐकले, अहो हे असूचे असताना पवित्र नामस्मरण करीत आहे. ब्राह्मणांनी विचारले, तुकोबाराय आपण शौच विधीस गेला होता, अद्याप आपण चूळ पण भरली नाही आणि देवाचे नाव घेतात. महाराज म्हणाले, माझी वाचा गप्प बसत नाही, ती माझ्या ताब्यात नाही, मी काय करणार. ब्राह्मणांनी तुकोबांची जीभ धरली, पण तुकोबांच्या रोमा रोमातून विठ्ठल विठ्ठल ध्वनी यायला लागला. ब्राह्मण खजील झाले व निघून गेले. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा घेतलासे. पण तुकाराम महाराज हा नामाचा छंद लागला तर काय फायदा? महाराज सांगतात, मग गोविंद ते काया भेद नाही देवातया. नामस्मरणामुळे अपवित्र घाणेरडी काया ब्रह्मरूप होते. हे काया फळ, हे काय फळ, मायफळ, जायफळ ब्रह्मरूप होते. हरिपाठ कीर्ती मुखी जरी गाय पवित्रची होय देह त्याचा.
एखादी गोष्ट मनावर घेतली तर त्याचा परिणाम तनावर होतो. एखादी गोष्ट जर मनावर घेतली तर त्याचा परिणाम तणावर होतो. दृष्टांत म्हणून सांगते महाराज, अमेरिकेत एक प्रयोग झाला. एका माणसास फाशीची शिक्षा झाली हो. काही वैज्ञानिक त्याच्याकडे गेले, म्हणाले आपणास फाशीची शिक्षा झाली आहे, आम्हास तुमच्यावर प्रयोग करायचा आहे. तो गृहस्थ म्हणाला ठीक आहे, आपण कोर्टाची परवानगी घ्या, माझी संमती आहे हो, पण आपण कोणता प्रयोग करणार ते आम्ही सांगतो. हां. त्या वैज्ञानिकांनी एक अतिविषारी नाग शर्यतीचा घोडा आणला. त्या माणसासमोर नाग घोड्यावर सोडला. नागाने घोड्यास दंश केला. परिणाम सर्वासमोर घोडा तडफडून मेला. वैज्ञानिकांनी सांगितले, हाच नाग आपणावर सोडणार आहोत. माणूस म्हणाला, मी असाही मरणार तसाही मरणार, आपला प्रयोग यशस्वी होऊ द्या. फाशीचा दिवस उजाडला. त्या माणसास तोंडावर काळे फडके बांधून मैदानात आणले. सर्वांच्या समोर वैज्ञानिक विज्ञान जे वैज्ञानिक होते त्यांनी त्या माणसावर नागाऐवजी उंदीर सोडला. उंदराने त्या माणसाच्या पायाचा चावा घेतला. असा झाला तो चावा की सर्वांसमोर त्या माणसाने प्राण सोडला. वैज्ञानिकांचा प्रयोग यशस्वी झाला. अमेरिकेच्या वर्तमानपत्रात प्रथम बातमी आली, एखादी गोष्ट जर मनावर घेतली ना तर त्याचा परिणाम मात्र तणावर होतो. तुकोबारायांनी हीच गोष्ट साडेतीन वर्षापूर्वी सांगितली आहे. मग गोविंद ते काया, भेद नाही देवातया, ध्यानी ध्याता पंढरी राया, ध्यानी ध्याता माझा सद्गुरु राया, गोंदवले राया, मनासहित पालटे काया. लक्ष्मणास रावणाची शक्ती लागल्यानंतर सुषेण वैद्य सांगतात, द्रोणागिरी पर्वतावरील वल्लीच लक्ष्मणाचा प्राण वाचू शकतात. राम हनुमंताला आज्ञा देताच हनुमंत उड्डाण करून पर्वतावर जातात. वाटेत कालनेमीचा वध करून द्रोणागिरी पर्वतच उचलून आणतात. नंदीग्रामवर पर भरत रामस्मरण करीत बसलेले असताना त्यांना एक वानर आकाशातून पर्वत घेऊन चाललेले आहे असे दिसते. भरत धनुष्यबाण लावून हनुमंतास खाली खेचतात. हनुमंताचा अभिमान थोडा खाली येतो. त्यांना भ्रम होतो, लंकेहून राम इकडे कसे आले? हनुमंत बरेच तोंड सुख घेतात. आम्ही अठरा पद्य वानर असताना आपण घाबरलात काय? अद्याप सेना अद्याप सीतामातेस सोडवायचं आहे. सर्व ऐकून भरत विचारतात, मला राम समजता की काय आपण? मी राम नाही, रामाचा लहान भाऊ आहे. भरत, आपण हुबेहूब रामासारखेच दिसता, याचे कारण काय? भरत म्हणतात, का दिसणार नाही? माझ्या चित्तात, वाचेत, दृष्टीत राम आहे. कानाने रामाचीच कीर्ती ऐकतो. मनासहित सर्व इंद्रिय रामरूप झाली आहे माझी. मग मी रामासारखा का दिसणार नाही?
चित्ते मुकुंदो वदने मुकुंद दृष्टो मुकुंदः श्रवणे मुकुंदः एवं सदा सर्वगतो मुकुंदस्ते मानवः किम न मुकुंदतुल्या. ध्यानाने स्वरूपता मुक्ती प्राप्त होते. देवाने सर्व भक्तांना आपले रूप दिले. याच एका कथेमध्ये मी सांगते बघा. देवाने सर्व भक्तांना आपले रूप दिले. कृष्णाला ओवाळण्याकरता रुक्मिणी मातेने आरती आणली, पण कोणाला ओवाळणार प्रश्न पडला. सर्व रूपे सारखी. लाजले ग माये आता कवना ओवाळू, जिकडे पावे तिकडे चतुर्भुज गोपाळू. ओवाळू मी गेले माये गेले द्वारके, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज सारखे. ओवाळू मी गेले सखिया माझारी, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज नरनारी. ओवाळू गेले मी माये शारंगधरा, जिकडे पाहे तिकडे चतुर्भुज परिवारा. अहो जिकडे पाहे तिकडे गोविंदच आहे. नामदेवराया तिथे होते, म्हणजे संत नामदेवराय देवाचे लाडके भक्त, ते तिथंच होते. त्यांनी टोमणा मारला, आई साहेब आयुष्यभर संसार करून आपण पती ओळखत नाही. रुक्मिणी माता म्हणाल्या, माझे पती कोणते? नामदेवराय म्हणाले, देव सर्वांना रूप देतो, पण देवाच्या छातीवरचे चिन्ह भक्तांच्या छातीवर नसते. ही देवाची खास ओळख आहे. ही खूण मला माहीत आहे. वैजयंती माळा गळा श्री वत्सालांछन, विष्णुदास नामा येणे दाविली खूण. काया जर देवरूप झाली तर त्या भक्तात व देवात काही भेद राहत नाही. काही बाबतीत देव मोठा आहे, काही गोष्टीत भक्त देवांपेक्षा मोठे आहे. जसे देव म्हणजे रामप्रभूंनी लंकेवर जाण्याकरता पाच दिवसात चारशे मैल लांब पूल बांधला, पण हनुमंतराय पूल न बांधता लंकेत जाऊन आले. देव भक्त यांच्यामध्ये बऱ्याच गोष्टी एकसारख्या असतात, म्हणजे दोघांचे कार्य एकच असतं. दोघे पण व्यापक आहेत, दोघांचा अधिकार पण सारखा असतो, दोघांचा स्वभाव पण कृपाळू असतो, दोघांनाही जन्ममरण नसतं, दोघे एकच असतात, भिन्नता नसते. मनाला मिळालेला प्रेमानंद इंद्रियांच्या द्वारे प्रगट होतो. त्या भक्तांच्या डोळ्यातून आनंदात आनंदाश्रू वाहतात. अश्रूंचे पण प्रकार आहे. काहींचे क्रोधामुळे, शोकामुळे, भीतीमुळे, संसारिक आनंदामुळे, कमजोरीमुळे, काहींचा कांदा कापल्यामुळे, तिखट खाल्ल्यामुळे, ठसका लागल्यामुळे, डोळे डोळे आल्यामुळे, डोळ्यात ग्लिसरीन घातल्यामुळं, असे अनेक प्रकार आहे. पण ज्ञानेश्वरीत ह्या प्रेमभावाचे चार ठिकाणी वर्णन आहे. त्यातील नववा अध्याय, चित्त चाकाटले आटू घेत, वाचा पांगुळली जेथीची तेथ. सातारा जिल्ह्यात पुसे सावळी गावात वास्कर फडावरील एक वारकरी होते. पंढरपूरला आल्यानंतर फडावर भजन सुरू करताना राम कृष्ण हरी म्हणताच त्यांच्या डोळ्यातून अश्रू व्हायचे.
भजन संपेपर्यंत डोळ्यांचे पाणी हटत नव्हते. वास्कर महाराज त्यांचे भजन ऐकण्यास बसत होते. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसला जेव्हा गांधीजींचा खून झाला, त्यांचा वाडा जाळला, जीव वाचविण्याकरता ते पंढरपूरला आले. देवाने स्वप्नात सांगितले, अरे मला टाकून गेलास पण मी होरपळत आहे. वारकरी गावी आले. लोकांना स्वप्न सांगितले, ते लोक खात्री करण्याकरता घरी गेले. विठ्ठलाची मूर्ती पाहिली. भाजल्यानंतर आपल्या अंगावर जसे फोड येतात ना, तसे त्या दगड्याच्या अंगावर फोड आले होते. मूर्ती हृदयास कवटाळली व पंढरपूरला निघून आले. अद्याप त्या गावात त्यांचा वाडा आहे. ही प्रेमभक्तीची प्रचिती आहे. आपला सिद्धांत सांगण्याकरता तुकोबाराय शेवटच्या चरणात सांगतात, दृष्टांत देतात. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. म्हणजे भुंगा आळीस पकडून भिंतीतील घरात ठेवतो. आळीस उडता येत नाही हो, तरी ती आळी घाबरते. भुंगा प्रत्येक वेळी तिला टोच मारतो. भीतीमुळे ती आळी भुंग्याचे ध्यान करते व भिंगुरटी होऊन उडून जाते. हाच दृष्टांत व्यास नाथ महाराज, ज्ञानेश्वर महाराज देतात. रामराज्यात सर्वांना रामाचे ध्यान लागले व रावणासहित सर्व राम झाले. रामरूप केली रामे कौशल्या माऊली, राम राहिला मानसी ध्यानी चित्तनी जयासी. राम होय त्यासी संदेह नाही भरोसा, अयोध्येचे लोक राम झाले सकळीक. स्मरता जानकी रामरूप झाले कपी. रावणेशी लंका राम आपण झाला देखा, ऐसा नित्य राम ध्याय तुका वंदी त्याचे पाय. श्रीकृष्णाचे ध्यान करणारे सर्व गोपाळ गोपिका शत्रू पण श्रीकृष्णा रूपच झाले ना. गोविंद गोविंद केले लोकपाळ, चिंतने सकळा तुका म्हणे. तुकोबाराय विठ्ठल रूप झाले व संदेह वैकुंठ गमन केले. चैतन्य महाप्रभू जगन्नाथ चरणी लुप्त झाले. मीराबाई श्री श्रीकृष्ण चरणी लीन झाल्या. हा गोविंद नामाचा प्रताप आहे. तुका म्हणे आळी जीवे नुरेची वेगळी. असा हा आजच्या जन्मदिवसाच्या प्रवचनरूपी सेवेचा वाटा मी सद्गुरुचरणी अर्पण करून झालेली सेवा माझ्या आईवडिलांच्या चरणी, सद्गुरुचरणी व थोर मोठ्यांच्या चरणी अर्पण करते व ज्या व्यक्तीचा आज जन्मदिवस आहे त्याला निरोगी आयुष्य लाभो अशी सद्गुरुचरणी प्रार्थना करते. जय जय विठ्ठल, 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 जय जय विठ्ठल. श्रीराम जय राम जय जय राम.